चला तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. चला तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी व कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. जर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. आपल्याकडे परभणीची पहिली पावती आहे, त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे 8090 रुपये. इकडे परभणीची दुसरी पावती आहे, त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे 8085 रुपये. आपल्याकडे परभणीची तिसरी पावती आहे, त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे 8095 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतची आपल्याकडे पहिली पावती आहे, त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे 8005 रुपये. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे, त्यामध्ये फरदड कापसाला भाव मिळालेला आहे 6630 रुपये. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे, त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे 7935 रुपये. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे, त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे 8050 रुपये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.